माझे ज्येष्ठ सहकारी कैलासवासी दुभ पिंग उपस्थित पिंगट परिवार त्याचे सर्व आपलेस्ट आणि सर्व सहकार वारकरी व्यापार शेतकरी समाज आणि त्यातील सर्व एकत्र पंतवर अनेक मान्यवरांनी दुप्पटला सांगितले स्पष्ट वक्ता परंतु आपल्या सहकार्यावर तेवढंच प्रेम करणार आता इथं समोर पाहिजे सगळे मला वारकरी मंडळी दिसतात एक महिना दोन्ही चैतन्य महाराज पालखीला जायचे सोळा तारखेला जिकडे दे होते पंढरपूरला तिथून त्यांनी मला फोन केला शुभेच्छा दिल्यानं मला आणि तिथे चांगलं पण त्यांनी केला एक महिना तर ते जायचे वाडीला इथे सुद्धा त्यांनी ते शेवटचं बोललं झाल्यानंतर गेलो अमोल साहेब होते काळे माझ्या बरोबर डॉक्टरांनी सांगितलं की फ्रॅक्चर स्कॅनिंग बडकडे फ्रॅक्चरेट होत्या परंतु मला वाटलं होईल परंतु दुर्दैवाने दुसऱ्या दिवशी ही घटना घडली वल्लभशींके साहेबांनी आदरणीय दिलीपराव वर्षी पाटील साहेबांचे जास्त प्रेम आणि माझ्याबरोबर त्यांनी चौदा पंधरा वर्ष मार्केटमध्ये काम केलं सखूल कसा म्हणून काम केलं बाहेर जरी आडावडा जर असले तरी माझ्याबरोबर अत्यंत विनंभपणे ते वागले एकदम रिस्पेक्टफुल भक्कम साथ मला दिली माझे देवाभावाचे ज्येष्ठ येते आणि खरं मी जे म्हणे त्यांची जबाबदारी ती शब्दाला जाणार माणूस भास्कर ते कसं तुम्हाला काय वाटतं शब्दाला त्याच्यात बदल नाही शब्द म्हणजे शब्द असं आणि मग व्यापार असेल वारकरी संप्रदाय असेल सरकार असेल शेती असेल बिगे ग्रामात असेल या भागामध्ये त्यांचं सहकार विकासापर्यंत कुठं का असा खरं जर ऍक्सिडेंट झाला नसता दुर्दैवाने शंभर वर्षा कार्यक्रम करावं तब्येत छान होती अगदी चांगली होती मी गमतीने म्हटलं आम्हाला उर्दभशेट डेंट सर्वांचा का कार्यक्रम झाला तिकडे मी नव्हतो माझा ऑपरेशन जातात आताच तर त्याआधी आणि अतुल शेट्टी आम्हाला सांगितलं ते सगळी वारकरी मंडळी होती कपडे दिले म्हणजे आमच्या मंडळींचा सत्कार केला म्हणजे तुम्हाला दहा मीटर कापू नाही द्यायला काही गेला तुम्हाला द्यायला पाहिजे तुम्ही खरे वारकरी म्हणतो मूळ एक गमतीचा विनोदाचा अत्यंत खरा वाडकर सरकार शेती व्यापार आणि एक ग्रामपंचायती निवडणूक चालू साहेब त्यांनी इथं कोणतीस म्हणजे एकदम परंतु तेवढाच प्रेम आहे इलेक्ट्रॉनिक आम्ही आतुशे वगैरे आम्ही आम्हाला आमलेट मासोडी दोन वर्षापूर्वी किंवा मागच्या वर्षीच म्हणजे आमचं देवाचं देवाला ते जेवण असं देवाल होते डबा घेऊ ना वेळ वेळ झाला तर वेळ हातू शकतात आमच्याकडे रात्री एक पर्यंत होतो मावळाचा कार्यक्रम होता तर रात्री एक पर्यंत आमच्यासाठी थांबत जेव्हा सहकारी था। असो फार मोठं दुःख अचानक म्हणजे पिंगड कुटुंबाला झाला आमच्या सहकार्यांबरोबर झालं सरकार काम करणारे असे व्यापारी वारकरी गाड्याचा विक्षोभा प्रत्येक गाड्या गाडी ते असतात मोठी आलो कोणी बोलायला नाही गेलं तर करून घेणार आणि ते सगळ्यात भागामध्ये आणि मला आठवत या पूर्व भागामध्ये आम्ही सर्व मंडळी दशक्रिया आणि नाही मगाची कुठेतरी म्हणाला असं नाही प्रत्येकाच्या सुख दुःखात राहणारा आमचा सहकारी फार मोठं दुःख झालं आज आपण पाहिलं सगळ्या पक्षाचे लोक आहेत पक्षपेक्षा काय दोन आहेत गोव हळूरच पाणी हे सगळे पक्षाचे नेहमी मंडळी मी फक्त म्हटलो म्हटलं असं खरा मला नाही बोलून दिलं तरी कारण म्हटलं फक्त विद्यमान आमदार अतुल आणि इच्छुक आमदार माझे आमदार यांना बोलून द्या म्हणजे आता फायरला गोळे आहे फायर, फायर। लोकांचे दोन फार झाले बरोबर नाही काहीतरी बोलणं लोक हुशार आहेत फार तुमचं ऐकत म्हणजे आधी बडीमार करणं योग्य नाही लोक हुशार असतात खऱ्या अर्थाने मी जे हे पण मी एवढं नसतो बरोबर त्यांनी चौदा पंधरा वर्ष काम केलं म्हणून ते बोलवून खरं बोललो मी तर बोललो नाही बोलणार नाही कमी भाऊ शकत होता नाही पण फार प्रेम पोकटराव त्यांचे कधी भेटले पोपटराव तुम्ही झालं नाही आज एवढा वयात आज मी पोकट आले पोपटराव आले आतून शेकतो सोला शिकवली जास्त प्रेम ते मुलं शिक आपण साथ दिली आयुष्यभर साथ दिली खरंय असं मी सर्व आमच्या पिकट कुटुंबाच्या इतका आहे मोठं दुःख त्यांच्या मुलांना मुलींना आणि माथ्याला झालेलं आहे संसारच मोठ आणि आहे सोसायटीचा रामदा बोरसटे यांना साथ दिली आजपर्यंत मला वाटतं अनेक बेले सोसायटीला आहेत आणि त्यांनी मला सांगितले की रामदा बोरसटे यांनी वीस गुंठे जागा सोसायटीला दिली साहेब म्हणजे मी ठराव मांडा रामदासांचं नाव द्यायला द्या खरे वीस गुंठे जागा रामदानी मोठ्या दिला सोसायटीला दिली मेन आज चाळीस पन्नास लाख रुपयाची आणि त्यांनी बोलत तर त्यांनी सांगितलं की मी ठराव मांडणार असा आमचा जवळपाचा ज्येष्ठ सहकारी केला मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं दुन्नर तालुक्यातील माझे सर्व शेतकरी सहकारात काम करणारे माझे सर सर्व सहकारी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक या ठिकाणी उपस्थित प्रकाश तारगे देवती शेट काळे प्रियंका जयशेळके आमचे भास्कर शेठ आणि मालू शेट आहे संतोष शेट चव्हाण आमच्या वरुळीचाही पांडू शेठ गाडेगुरी नाबा शेठ गाडगे धनेशे संजय आणि सर्वच आणि प्रेम शेलके आहेत आमचे महेशेठ शेलके आहेत सर्व माझे व्यापारी मार्केट कमिटीचे अडके हमाल मापान सचिव उपस्थिती सर्व कर्मचारी सर यांच्या वतीनं आमच्या ज्येष्ठ सहकार्या ज्यतुभाऊ शेठ यांना संदेश दिला पोहोचव तसं त्यांच्याबरोबर जे ऍक्सिडेंट झाला त्या अगोदर झाले मग आम्हाला आणि एक महिला होती एक लहान मुलगा कोठ्या भागातल्या पाच सहा लोकांचं दुःख नेतं झालं त्यांच्या आत्म्याला सरगती राबव अशी परमेश्वराजी प्रार्थना केली